नमस्कार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड उत्तर जिल्हा संपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा संपन्न प्रमुख उपस्थिती आमदार प्रताप पाटील चिखलीकर मतदारसंघ माजी मंत्री भास्कर पाटील खदगावकर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर काही लोकांना वडिलांच्या नावामुळे संधी मिळाली आता माझ्यावर टीका केल्यामुळे मिळत आहे आमदार चिखलीकरांची अशोक चव्हाणांवरती टीका पत्रकाराशी संवाद प्राणीड उत्तरचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील राऊनगावकर यांनी शहराच्या अतिशय मध्यवर्ती भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यालय काढले उत्तर भागातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या किंवा जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी हे कार्यालय लोकांसाठी उपयुक्त ठरणार आहे त्यानिमित्तानं माझ्या या कार्यालयाला आणि बाळासाहेबांना खूप खूप शुभेच्छा आहेत या कार्यालयातून जनतेचे जे प्रश्न निश्चितपणानं सोडवले जातील अशी आशा मला या ठिकाणी आहे साहेब आता बोलताना मैत्रीपूर लढत आहे राष्ट्रवादी सोबत का असं आहे की तिन्ही पक्ष आम्ही जे युतीमध्ये महायुतीमध्ये काम करतो आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा हे स्टेटमेंट दिले की आपली सोबळाची तयारी ठेवा ज्या ठिकाणी शक्य नाही तिथं स्वतंत्र सोबळावर लढायचं आदरणीय दादाची पण तीच भूमिका एकनाथ शिंदे साहेबांची तीच भूमिका आणि नांदेड शक्य सगळ्यांचं मला असं वाटतं की राष्ट्रवादीला सोबळा लढावं लागेल आणि त्यासाठी तयारी करण्याची गरज आहे काल अशोक चव्हाणांनी सांगितलं काही लोकांना माझं नाव घेतलं हीच परिस्थिती उलटी आहे की काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय आता समाधास्थान नाही अगोदर ओढाली वडिलांच्या पुण्याईमुळे काही लोकांना संधी मिळाली आणि आता माझ्यावर टीका करून संधी मिळवण्याचा प्रयत्न आहे म्हणून याला मी फारसं महत्त्व देत नाही आहे काही प्रत्येक ठिकाणी असे बगल बच्चे सोडायची सवय लागली छोट्या छोट्या कार्यकर्त्याच्यामध्ये आपसात भांडणं लावायची सवय लागली आणि छोट्या कार्यकर्त्यांनी एखाद्या मोठ्या कार्यकर्त्याच्याबद्दल टीका करायला लावायची सवय मंडळी करतात तर त्याच्यातून आपलं स्वतःचं हित साधताय हे सगळी जनता ओळखून आहे आता कोणी त्यांचं नाव घ्यायची इच्छा नाही लोकांच्या मनामध्ये आणि ते स्वतः सांगतायत की बाबा असं झालं तर लोकांनी म्हणलं पाहिजे मी ज्यांना निवडणुकीत हरवलंय त्यांना माझं मी त्यांचं नाव घ्यायची काही आवश्यकता नाही ना कोण ना। सरस कोणापेक्षा हे सगळ्या जनतेने ठरवून दिलेलं आहे साहेब त्यांना आरोप प्रत्यारोप सुरू आहेत तुमच्या असतील असं आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगानं तुमची लढाई भाजपसोबत हो आहे का महाविकास आघाडीसोबत नाही विषय असा आहे की महायुतीमध्ये बैत्री पूर्ण शेवटी नेतृत्वानं सांगितलेला आदेश मांडणारा मी कार्यकर्ता आहे पक्षापेक्षा मी मोठा नाही पण पक्षापेक्षा कोणी मोठं समजत असेल तर त्याला उत्तर देणं हे माझं काम आहे आणि मी सक्षम आहे तेवढ्या गोष्टीसाठी तेच करत आलो आजपर्यंत नाही झुकणार नाही हे जे ब्रिज आहे ते घेऊन चालू आहे पक्षाच्या कार्यालयाच्या संपर्क या ठिकाणी उद्घाटन झालं प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे नेते सभा आमदार सुभाष म्हणून या जिल्ह्याचे महाराष्ट्राचे माजी मंत्री माजी जिल्ह्यातील सर्व प्रदेशाचे पदाधिकारी त्यांचे अध्यक्ष सर्व उपाध्यक्ष सर्व ज्यांनी राष्ट्रवादी या ठिकाणी मुख्य कार्यालय गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही त्या प्रत्येक कार्यकर्त्यांचं मला की आपल्याला या ठिकाणी बसण्यासाठी आणि आमच्या आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी ऑफिस पाहिजे दखल आम्ही या ठिकाणी पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत ते सोडवण्याच्या बाबतीमध्ये जिल्ह्याचे काही प्रश्न असतील तालुक्याचे प्रश्न असतील त्या कार्यालय या ठिकाणी काम करण्याच्या दृष्टीकोनात येणारे कळत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला बल देण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय एवढा होता या ठिकाणी आज हिहितनगरचे कार्यकर्ते होते देखीलचे कार्यकर्ते होते कुंकचे कार्यकर्ते सिंधी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि सोळा तारखेचा भोकरमध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाचा मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी अल्लापूरला आहे मुखेडला आहे त्या त्या ठिकाणीसुद्धा असंख्य हजारो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी प्रवेश करणार आहेत जिल्ह्यामध्ये नेते चिंडीकर साहेब आणि कदमटी साहेबांच्या माध्यमातला हा जो दौरा आहे त्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी सुद्धा त्या माध्यमातून करण्यात येणार आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी ही सत्ता कशी येईल ते आपला सर्व नेते या ठिकाणी प्रयत्न करतात